नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मागील काही दिवसांपासून ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्यावर जाणून बुजून चिखलफेक करत असून बदनामी करण्याचे काम करत आहे, त्या महिलेवर ताबडतोब कारवाई करून तिला अटक करावी. नामदार जयकुमार गोरे यांनी विधानसभेत याबाबत स्पष्टीकरण दिले असून 2016मध्ये सदर महिला ही जयकुमार गोरे यांना ब्लॅकमेल करत होती आणि तिने त्यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये केससुद्धा केली होती. परंतु कोर्टाने जयकुमार गोरे यांची निर्दोष मुक्तता केली असतानाही जवळजवळ 10 वर्षांनी पुन्हा एकदा या महिलेने सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या बदनामीचे प्रयत्न चालवले आहेत. नुकतेच या महिलेने माध्यमांशी बोलताना आपण जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिल्याचे सांगितले, परंतु ही बाब खोटी असून मंत्री महोदयांबरोबरच प्रशासकीय अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा या महिलेने बदनामीचे काम सुरू केले आहे. एकूणच ही महिला हेतुपूर्वक नामदार जयकुमार गोरे यांची बदनामी करत असून यामागे मोठे षडयंत्र असल्याचे दिसून येत आहे. ब्लॅकमेल प्रकरणामागे आणखी कोण कोण आहेत याचा शोध घेऊन कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आज भाजप महिला आघाडीकडून pandharpur तहसील कार्यालयात निवेदन देत करण्यात आली. यावेळी भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्राजक्ता बेणारे, शहराध्यक्षा ज्योती शेटे, विश्रांती भुसनर, प्रतिभा गानमोटे यांच्यासह भाजप महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्त्या तसेच भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, युवा नेते प्रशांत देशमुख, बाळासाहेब माळी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप माने, बादलसिंह ठाकूर, हरिभाऊ गावंदरे, वैभव लिंगे, अमोल डोके, कृष्णा नवटाके, नागनाथ फुले, दिनकर गवळी, नानासो गवळी, यदाजी मोरे, बाबासो खटकाळे यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नागडा पालकमंत्री नको म्हणून महिलांच्या वतीनं, कॉंग्रेस महिलांच्या वतीनं काल सोलापुरात आंदोलन करण्यात आलं. काय वाटतं, तुम्ही देखील एक महिला?
नाही, कसं आहे माहिती का, कॉंग्रेस म्हणजे एक विझलेली उदबत्ती, ना धूर ना राख ना वास. सध्या त्यांच्याकडे काही कामच नाही. त्यामुळं 2016 साली ज्या नेत्याला कोर्टाने निर्दोष मुक्तता दिली ते आमचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब हे निर्दोष मुक्तता असताना मागचं काहीतरी प्रकरण उचकून काढायचं, कारण सध्या काही कामच नाही. आणि mahayuti सरकारचा जो विकासाचा धडाका लावलाय त्यामुळे ह्यांना काही शिल्लक राहिलेले नसताना आमच्या नेत्यांना काही कारण नसताना बदनाम करणे हे सध्या काम जोरात विरोधी पक्षाचं चालू आहे. पण त्यांना काही त्यातनं काही साध्य काही होणार नाही. आता 4 महिला येणार, त्या आंदोलन करणार, त्या काँग्रेसच्या महिला असतील नसतील किंवा पैसे देऊन आणले असतील नसतील माहीत नाही, पण फक्त mahayuti सरकार आणि भाजपच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातलं वातावरण गढूळ करण्याचं काम या विरोधकांचं चालू आहे. त्याला उत्तर द्यायला bhartiy janta party हा आणि महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी खंबीर आहेत.
मुंबईतल्या एका प्रख्यात पत्रकारावर गुन्हा दाखल, परवा दिवशी गुन्हा दाखल करण्यात आला जयकुमार गोरेंची बदनामी केली म्हणून. काँग्रेसकडून किंवा विरोधकांकडून असा आरोप केला जातोय की यूट्यूब चॅनल अथवा माध्यमांवर देखील दबावाचं राजकारण केले जाते, त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत विनयभंगाचे, काय सांगा?
नाही, काही पत्रकारांनाही माझी विनंती आहे की एखादी घटना आपण प्रसारित करत असताना त्यामधील तथ्यही आपण पाहावं. काही प्रस्थापित राजकारण्यांना मुळात एक बहुजनाचं लेकरू एवढ्या उच्च पदावर गेलंय, चांगलं काम करतंय हे पटेन आहे आणि तुम्ही त्यामध्ये सामील होऊ नये पत्रकार भावानी. त्याचा कोर्टानं निर्दोष सोडल्यानंतर एखादं प्रकरण 10 वर्षापूर्वीचं प्रकरण काढून एखाद्या चांगल्या व्यक्तीची बदनामी करू नये अशी पत्रकारांनाही माझी विनंती
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनीही जयकुमार गोरे यांच्यावर टीका केलेली आहे, त्यांचा खरा चेहरा समोर आला असं म्हटलेलं आहे, काय सांगा?
आहे. जरांगे पाटलांना आता कामच उरलेलं नाही आणि त्यांच्या समाजानेही त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळे उठसूट बहुजनांच्या नेते, बहुजनांच्या बाबतीमध्ये घडलेली घटना याच्यावरती उठसूट काहीतरी बोलत बसायचं. आणि त्या चॅनलवाल्यांनाही माझी विनंती आहे की आता एखाद्या सारखं सारखंच बाईट घेऊन TRP वाढवत बसण्यापेक्षा दुसरा काहीतरी विषय घेऊन त्यांनी वाढवावा. जरांगे पाटील हा विषय त्या मराठा समाजानंच संपवलेला आहे.
खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन झाले, मग तुम्ही त्यांना घेराव वगैरे काय घालणार आहात का? तुमच्या भाजपचे पदाधिकारी महिला वगैरे शिंदेच्या मार्गदर्शनाखाली असे आंदोलन होत आहे, तुम्ही काय?
100% हे जर पुढं नाही ठरलं तर पुढं आंदोलन ते पण करू आम्ही.
नाही, प्रणिती शिंदेना माझी विनंती आहे, खासदार आहात आपण, त्या पद्धतीचं विकासाभिमुख काम करावं. विनाकारण कोणाची तरी, आपण एक महिला आहात, विनाकारण कोणाची तरी बदनामी करण्याचं काम करू नये. आणि जर पुन्हा त्यांनी तसा प्रकार करण्याचा प्रयत्न केल्यास bhartiy janta party आणि आम्ही सगळे बहुजन बांधव आमच्या पद्धतीनं त्यांचा निषेध करू.
आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधामध्ये विरोधक कारण नसताना अगदी खालच्या लेवलला जाऊन टीकास्त्र करायला लागलेत. माझं विरोधकांना एकच सांगणं आहे की तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये टीका करावी. ही टीका करत असताना एका भारत देशातल्या एका महिलेवर तुम्ही टीका करता हे पण विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, पर्यायानं छत्रपती संभाजीराजे यांच्या मामाश्री हंबीरराव मोहिते यांच्या वंशजावर टीका करताय, ह्याचा आम्ही pandharpur तालुक्याच्या वतीनं व सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. यापुढं तुम्ही अशा पद्धतीची टीका जर कराल तर हे एक देश आपल्या महाराष्ट्राला काळिंब आहे. आपण पर्यायानं छत्रपतींवर सुद्धा टीका करतोय, असं व्हायला नको. राजकारण खूप खालच्या दर्जाला चाललंय. विरोधकांनी विकासावर टीका करावी, खालच्या लेवलला जाऊन विरोधकावर म्हणजे दुसऱ्याचं घर, माझा हात जळला तर जळणार, आपण दुसऱ्याचं घर जळलं पाहिजे अशा भावनेतनं आपण टीका करू नका. आपण टीका ही जयकुमार गोरे ऐवजी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर, हंबीरराव मोहितेंवर हा टीका करता हे विसरू नका. कारण आजच तिथल्या हंबीरराव मोहिते यांच्या गावातल्या नागरिकांनी आमसभा घेऊन तिथं जाहीर निषेध केलाय की तुम्ही आमच्या हंबीरराव मोहिते पाटलांच्या वंशजला बदनाम करू नका, अन्यथा आम्ही मंत्रालयात येऊन घेराव घालील. तशाच पद्धतीनं आम्ही बी आज pandharpur वासीय, सोलापूर जिल्हावासीय आम्ही पण तुम्हाला सांगतो की तुम्ही यापुढं जर अशा पद्धतीची खालच्या दर्जाला जाऊन टीका केली तर आम्ही सुद्धा तुम्हाला तशाच तसे उत्तर देऊन आम्ही तुम्हाला घेराव घालण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, बहुजनांचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती काही प्रस्थापित मंडळी मागलं काहीतरी सुपारी देऊन मागलं प्रकरण काढून ज्या प्रकरणामध्ये कोर्टानं सुद्धा त्यांना निर्दोष सोडलेलं आहे, अशा प्रकरणामध्ये बदनामी करून राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करीत आहेत. याचा पहिल्यांदा आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, pandharpur तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतोय. आणि या प्रस्थापित व्यवस्थेला किंवा ज्यांनी हे सुपाऱ्या दिल्या त्यांना माझा इशारा आहे की आमच्याकडं असे भरपूर काय काय आहेत, हे जर निघायला लागलं तर तुम्हाला या महाराष्ट्रात राहणं कठीण होईल.
काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं, काय वाटतं?
काँग्रेस
आहेर देण्यात आलाय पालकमंत्र्यांना कपड्याचा.
हा संपलेला पक्ष आहे, नस्तेनाबूत झालेला पक्ष आहे आणि बचावासाठी काहीतरी कारण काढून पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला एक कामाचा माणूस, चांगला माणूस, बहुजनाचा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आज एवढ्या उच्च पदावर गेलेला आहे, हे ह्यांना मुळात पटन आहे आणि म्हणून हे काहीतरी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करीत आहेत.